नमस्कार, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी मुख्य सेविका भरती दोन हजार पंचवीस महत्वाची अपडेट आहे. प्रथम उत्तर तालिका आलेली आहे. मग ती रिस्पॉन्स शीट कशी डाउनलोड करायची, त्याच्यानंतर गुण कशा पद्धतीने मोजायचे, ज्याच्या माध्यमातून एका सेकंदात तुमचे सगळे गुण निघतील, ही संपूर्ण बाबी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, या वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल मित्रांनो. टेलिग्राम चॅनलला ही लिंक जी आहे तर ती अवेलेबल आहे. इथं already register to log in याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर इथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे, लॉग इन करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुमची शीट जी आहे तर ते डाउनलोड करू शकतात. आता महत्त्वपूर्ण बाब अशी आहे की तुम्ही याच्यात गुण कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करणार. आता गुण कॅल्क्युलेट करण्यासाठी खूप सारे वेबसाईट आहेत. फक्त लक्षात ठेवायचं, T C S link score असं काहीतरी सर्च करायचं, वेगवेगळ्या वेबसाईट दिसतील. तिथं तुमची जी वेबसाईट येते ना याची रिस्पॉन्स शीटची, ती इथं पेस्ट करायची. बघा, आन्सर की यू आर एल, इथं कॅटेगरी टाका, पासवर्ड काही टाकण्याची गरज नाही, डायरेक्ट सबमिट म्हणा. त्याच्यानंतर तुमचे किती बरोबर आलेले आहेत, मराठीचे किती बरोबर आलेले आहेत, इंग्लिशचे किती बरोबर आलेले आहेत, बाकी विषयांचे कसे बरोबर आलेले आहेत, तर ती संपूर्ण माहिती तुम्हाला इथं विदिन सेकंदात मिळते. म्हणजे एक एक कॅल्क्युलेट करा, ते मोजा, हे हे कशाला एवढं ताण घ्यायचं, तर सगळ्याच्या सगळ्या गोष्टी ते प्रोव्हाइड करत असतात. म्हणून तुम्ही या लिंकद्वारे जे आहे ते इतर रँक मित्राची वेबसाईट आहे, अशा अनेक वेबसाईट तुम्हाला जे आहे तर ते बघायला मिळतील. कोणत्याही वेबसाईटवरून तुम्ही तुमचा स्कोर जो आहे तर तो कॅल्क्युलेट करू शकतात. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं Infinity Spardha Pariksha Academyचं जे यूट्यूब चॅनल आहे तर त्याला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.